नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी काल कथित अवलूत न्याय मिळालाच पाहिजे दोषींवर कारवाई झालीच पाहिजे आज ही दुर्दैवी घटना घडली आज कैलासवाची अवधोत वडर यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळीजण एकत्रित आहोत पण येणाऱ्या काळात अशा जर तालुक्यात प्रत्येक विभागात प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबावदार टाकत असेल तर अशा अशा दबावाला बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो आणि अवधूत वडर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देव अशा पद्धतीचे या निमित्तानं मी आवाहन करतो आणि थांबतो आपल्या जे एम न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा